कर्माचे फळ कसे मिळते जाणून घेऊया. कर्माच्या अज्ञात परिणामांचे रहस्य या कथेतून जाणून घेऊया. एक राजा आपल्या महालाच्या अंगणात गरजू लोकांना जेवण देत होता. राजाचा स्वयंपाकी मोकळ्या अंगणात अन्न शिजवत होता. त्याचवेळी एक गरुड आपल्या पंजात जिवंत साप घेऊन राजाच्या महालावरून गेला. मग स्वसंरक्षणार्थ आपल्या पंजात पकडलेल्या सापाने गरुडापासून वाचण्यासाठी त्याच्या फणामधून विष काढले. त्यानंतर स्वयंपाकी गरजूसाठी लंगर बनवत असताना सापाच्या तोंडातून विषाचे काही थेंब अन्नात पडले. याबाबत कोणालाच काही कळले नाही. त्यामुळे जेवणासाठी आलेल्या लोकांचा विषारी अन्न खाल्ल्याने मृत्यू झाला. आता जेव्हा राजाला सर्व मृतांच्या मृत्यूची माहिती मिळाली, तेव्हा अज्ञात हत्येमुळे त्याला खूप वाईट वाटले. अशा परिस्थितीत आता न्यायदंडाधिकारी म्हणजेच यमराज यांना निर्णय घेणे कठीण झाले. या पापी कृत्याचे परिणाम कोणाच्या खात्यात जाणार? अन्न विषारी झाले आहे हे राजाला माहीत नव्हते. स्वयंपाकी ज्याला हे माहीत नव्हते की अन्न शिजवताना विषारी झाले आहे. गरुड जो विषारी साप घेऊन राजाच्या अंगणावरून गेला. साप ज्याने स्वसंरक्षणार्थ विष सोडले. बराच काळ हा विषय यमराजासमोर कोणताही निर्णय न घेता प्रलंबित राहिला. नंतर काही वेळाने त्या राज्यात काही लोक राजाला भेटायला आले आणि एका स्त्रीला राजवाड्याचा रस्ता विचारला. त्या स्त्रीने त्यांना राजवाड्याचा रस्ता सांगितला, पण रस्ता सांगण्याबरोबरच ती त्यांना म्हणाली, हे बघ भाऊ, सावध राहा. तो राजा तुमच्यासारख्या लोकांना आपल्या अन्नात विष टाकून मारतो. त्या स्त्रीने हे शब्द बोलताच त्याच क्षणी यमराजांनी ठरवले की त्या मृत लोकांच्या मृत्यूच्या पापाचे फळ या स्त्रीच्या खात्यात जाईल आणि त्या पापाचे फळ तिला भोगावे लागेल. यमराजाच्या दूतांनी विचारले, हे असे का? त्या मृत लोकांच्या हत्येत त्या महिलेची कोणतीही भूमिका नव्हती. तेव्हा यमराज म्हणाले, जेव्हा एखादा माणूस पाप करतो तेव्हा त्याला खूप आनंद मिळतो, पण त्या मेलेल्या माणसांना मारून ना राजाला आनंद झाला ना स्वयंपाक्याला सुख मिळाले.
ना त्या सापाला आनंद झाला ना गरुडाला, पण त्या बाईला त्या पापाचा निषेध करण्याच्या भावनेने घडलेला प्रसंग कथन करून नक्कीच आनंद झाला. त्यामुळे राजाच्या नकळत केलेल्या पापाचे फळ आता या महिलेच्या खात्यात जाणार आहे. याच घटनेमुळे आजपर्यंत जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या वाईट कृत्याबद्दल वाईट बोलते, तेव्हा त्या व्यक्तीच्या पापाचा वाटाही त्या दुष्टाच्या खात्यात जमा होतो. आयुष्यात अनेकदा आपण विचार करतो की आपण आयुष्यात असे कोणतेही पाप केले नाही, तरीही आपल्या आयुष्यात इतके दुःख का आले? हे दुःख इतर कुठूनही येत नाही, तर लोकांच्या वाईट कृत्यांमुळे आलेले असते, जे त्यांची निंदा करताच आपल्या खात्यात जमा होत असते. म्हणून नेहमी चांगले कर्म करा, कुणाचीही निंदा करू नका, कारण आपण जे बीजारोपण करू तेच फळ आपल्याला चाखायला मिळेल.